लोकसभा निवडणुकीसाठी तिसऱ्या टप्प्यात माढा लोकसभा मतदारसंघात 7 मे रोजी मतदान पार पडलं. पश्चिम महाराष्ट्रातील दिग्गज लढतींपैकी एक लढत म्हणजे माढा लोकसभा. या मतदारसंघातील धैर्यशील मोहिते पाटील आणि रणजित नाईक निंबाळकर यांच्यातील ही लढत. याचं मुख्य कारण म्हणजे मागील लोकसभा निवडणुकांमध्ये मोहिते पाटलांच्या शब्दावर माळशिरस, अकलूज तालुक्यातून लीड मिळालं होतं. आता एकेकाळी निंबाळकरांसाठी मदत करणारे मोहिते पाटील रिंगणात उतरल्यानं माढ्याचा पुढचा खासदार कोण असेल याची उत्सुकता सर्वांनाच लागली. माढ्यासाठी भाजपकडून खेळ्या ह्या खेळण्यात आल्याचं दिसून आले, तरी जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला सुटल्यानं शरद पवारांनीही उमेदवारी अर्ज भरण्याच्या अखेरीस मोहिते पाटलांच्या नावावर शिक्कामोर्तब करत चाल खेळली आहे. त्यामुळे निवडणुकीत चांगलीच रंगत वाढली. दोन्ही बाजूनं आपल्या उमेदवारांसाठी मोठी ताकद ही लावण्यात आल्याचं प्रचाराचं दिसून आलं होतं. मागील लोकसभा निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघात 63.58% मतदान झाल्याची आकडेवारी आहे, तर यंदाच्या निवडणुकीत माढ्यात 60% मतदान पार पडलं. त्यामुळं यावर्षी मतदानाचा टक्का घसरल्याचं दिसून आले. माढ्यातून सर्वाधिक मतदान हे फलटण तर सर्वात कमी मतदान हे करमाळ्यात झाल्याचं दिसून आले. फलटणमध्ये 64 तर करमाळ्यात 55% मतदान पार पडल्याचं दिसून आले. यासोबत माढा तालुक्यात 61, माळशिरसमध्ये 60, माण तालुक्यात 58% मतदान झालं, तर तणावपूर्वक वातावरणातही सांगोला तालुक्यात 60% मतदान झालं. निवड शेतकऱ्यांच्या मोठ्या आर्थिक नुकसानाला सामोरं जावं लागत आहे. अवकाळी पावसाचं संकट शेतकऱ्यांभोवती भोवलंय, तर दुसरीकडे पिकालाही म्हणावं तसा भाव मिळत नाही. विशेष म्हणजे पाण्याचा प्रश्न, औद्योगिक क्षेत्रातील प्रश्न, कांदा प्रश्न, आरक्षण, मराठा आरक्षण या मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगलीच जुंपल्याचंही पाहायला मिळालं. माढा मतदारसंघात माळशिरस, फलटण, माण-खटाव, माढा, करमाळा, सांगोला असे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. या मतदारसंघामध्ये फलटण शहर सोडून बाकीची सर्व मतदारसंघ ही ग्रामीण भागातले आहेत. त्यामुळं माढ्यातील पुढील खासदार हा ग्रामीण भागातील मतदारांवरच अवलंबून असणार आहे. तर अकलूज आणि माळशिरस या तालुक्यातील मतदारांचा कौल या निवडणुकीत महत्त्वाचा मानला जात आहे. करमाळ्यात संजय मामा शिंदे हे अपक्ष आमदार अजित दादांसोबत आहेत. त्यांनी मागील वर्षी रणजितसिंहांविरोधातच निवडणूक लढवली होती. अनेक वर्ष आमदार राहिलेले जयवंतराव जगताप हेही भाजपबरोबर आहेत. तसेच बागल यांचा गट तर चिवटे हे देखील भाजपच्या बाजूने आहेत. तर माजी आमदार नारायण पाटील शरद पवार यांच्यासोबत असल्यानं या भागात मोहिते पाटलांना मोठं बळ हे मिळणार आहे. पक्षीय गणितात निंबाळकरांची बाजू भक्कम असली तरीही मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामुळे या भागात अनेकांनी तुतारी हातात घेतल्याची परिस्थिती आहे. या भागातून निंबाळकरांना फटका बसण्याची शक्यता आहे.
मोहिते पाटलांना अभयसिंह जगतापांची मोठी मदत. यंदाच्या निवडणुकीसाठी निंबाळकरांसाठी आमदार जयकुमार गोरे तर मोहिते पाटलांसाठी प्रभाकर देशमुख, अनिल देसाई, ठाकरे गटाचे शेखर गोरे, रणजितसिंह देशमुख रिंगणात उतरून ताकद लावत होते. तर शरद पवार गटाचे अभयसिंह जगतापांनीही चांगलाच प्रचार केलाय. मागील 5 ते 6 वर्षांपासून ते शरद पवारांसोबत सक्रियपणे काम करत आहेत. तालुक्यातील त्यांचं मोठं योगदान असल्यानं या भागातून मोहिते पाटलांना मोठं मताधिक्य मिळणार असल्याचं बोललं जात आहे. निंबाळकरांसाठी आमदार शहाजीबापू पाटील तर माजी आमदार दीपक साळुंके हे मतदारसंघात तळ ठोकून होते. तर मोहिते पाटलांसाठी शेतकरी कामगार पक्षाने पुढाकार आणि प्रतिष्ठाच ही पणाला लावल्याचं दिसून आलंय. माजी आमदार गणपतराव देशमुख यांचे नातू आहेत अनिकेत देशमुखांसह बाबासाहेब देशमुख यांनीही शरद पवारांचा हात बळकट करण्याचा निर्णय घेत मोहिते पाटलांसाठी मतदारसंघ पिंजून काढल्याचं सांगितलं जात आहे. निंबाळकर हे देशमुखांच्या कामाला स्वतःचं नाव लावत प्रचार करत असल्याचा दावा करत देशमुख बंधूंनी मोहिते पाटलांसाठी जोरदार प्रचार केलाय. त्यामुळे निंबाळकरांना चितपट करण्यासाठी मोहिते पाटलांनी ही जमेची बाजू ठरू शकते असाही अंदाज आहे. माढा विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे आमदार बबनदादा शिंदे आणि शिवसेनेचे शिवाजी सावंत हे दोन्ही प्रमुख गट एकत्र आल्यानं बहुतांश ठिकाणी मनोमिलन झाल्याचं दिसून आलंय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे दुसऱ्या स्तरातील नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे मोहिते पाटलांसोबत आहेत. शिवसेनेचे संजय कोकाटे यांनीही निवडणुकीपूर्वी पवारांच्या पक्षात प्रवेश केला होता. माढ्यात अशी परिस्थिती असली तरीही रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी अनुकूल परिस्थिती असण्याची शक्यता आहे. रामराजेंचा विरोध पण निंबाळकरांचं वर्चस्व. फलटणमध्ये रामराजे नाईक निंबाळकर यांनी यावेळी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना विरोध कायम ठेवला. त्यांचे बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर, आमदार दीपक चव्हाण यांनी अजितदादांसोबत असूनही रणजितसिंहांचं काम केलेलं नसल्याचं सांगितलं जात आहे. रामराजेंनी मोहिते पाटील यांनी छुप्या पद्धतीनं रसद पुरवल्याचं बोललं जात आहे. तर निंबाळकर यांचं या भागात वरदहस्त असल्यानं 2019मध्ये रामराजांच्या विरोधानंतरही फलटणमधून रणजितसिंहांनी मोठं मताधिक्य जे आहे ते मिळवलं होतं. आता रामराजेंनी विरोध केला तरी म्हणावं तसा फरक पडणार नाही असं सांगितलं जात आहे.